फुलपाखरू. निवेदिका Megha Chavan. मी माझ्या घरात शिरत होते आणि निसर्ग मला एक आगळाच धडा देऊन गेला. मी घराचं मोठं दार उघडलं आणि एक फुलपाखरू भिरभिरत आत शिरलं. त्याला दुसऱ्या बाजूनं बाहेर पडायला वाट नव्हती, म्हणून मी दरवाजाची फट आणखी रुंद करीत तो पूर्ण उघडला. पण त्या तेवढ्याशा हालचालीनंही ते फुलपाखरू आणखीनच कावरं बावरं झालं आणि शेजारच्या काचेवर जाऊन धडकलं. आपण आणि झाड यांच्या दरम्यान अशी कोणती अदृश्य भिंत उभी ठाकली आहे हे बहुधा त्या बिचाऱ्याला कळत नसावं. मला त्याची धडपड उमगली आणि त्याला मदत करण्यासाठी मी घराच्या शेजारच्या खिडकीची आणखी दोन दारंही सताड उघडली, जेणेकरून त्याला बाहेर जायला सोयीचं व्हावं. पण त्यानं ते आणखी बुजलं, आणखी घाबरलं, जरा आणखी वर उडालं आणि अकारण कोळ्याच्या जाळ्यात अडकलं. त्याला तिथून सुटणं सोपं जावं म्हणून मी दांड्याची केरसुणी उंचावून कोष्टकं बाजूला केली. पण आता त्याची धडपड अधिकच तीव्र झाली. ते जोरजोरानं खिडकीच्या काचेवर धडका देऊ लागलं. त्याच्या दृष्टीनं सुटकेचा तोच एकमेव मार्ग होता. पण वास्तविक ते स्वतःची शक्ती वाया घालवीत होतं. निव्वळ एकच एक दिशा धरून चालल्यानं त्याला सुटकेचा मार्ग सापडेनासा झाला होता. ते स्वतःच्याच विचारांच्या, कल्पनांच्या आवर्तात बंदी बनून गेलं होतं. आपलंही होतं का कधी असं? धन्यवाद.